तैसिया पंडुकुमरा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्ण जवळा तो कृपावशे अवलीळा रक्षील आता. तशा त्या शोकाने, मोहाने व्याकुळ झालेल्या अर्जुनाजवळ भगवान श्रीकृष्ण शोभत होते. आपल्या कृपादृष्टीने आता त्याचे सहजच रक्षण करील. म्हणोनी तो पार्थू मोह फणिग्रस्तू म्या म्हणितला हा हेतू जाणोनिया. श्रीकृष्ण अर्जुनाचे रक्षण करणार हे कारण जाणूनच अर्जुनाला मोहरूपी सर्पाने दंश केला असे मी येथे कथन केले. मग देखा तेथ फाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळूनु जैसा घनपटळी भानू आच्छादिजे. जसे सूर्य ढगांनी आच्छादिला जातो त्याप्रमाणेच त्या प्रसंगी अर्जुन मोहाने आच्छादिला गेला होता असे समजा. तयापरी तो धनुर्धरू जाहलासे दुःखे जर्जरू जैसा ग्रीष्मकाळी गिरीवरू वणवलाका. ज्याप्रमाणे कडक उन्हाळ्यात मोठा पर्वत वणव्याने व्यापला जावा तसा तो धनुर्धारी अर्जुन दुःखाने अगदी जर्जर झाला होता. म्हणोनी सहजे सुनीळू कृपामृते सजळू तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू. म्हणून जो सहजच नीलवर्ण आहे आणि कृपामृताने सजल असा श्री गोपालरूपी मोठा मेघ कृपेचा वर्षाव करण्यासाठी अर्जुनाकडे वळला.